एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. राहुल कलाटे यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. यामुळे ठाकरेंना पिंपरी चिंचवडमधून मोठा धक्का बसलाय. पिंपरी चिंचवड पोटनिवडणुकीत अपक्ष म्हणून लढणारे तसेच उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक राहुल कलाटे यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. आमदारकी लढवण्यासाठी पक्षाकडून तिकीट न मिळाल्याने कलाटे यांनी दोनदा अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. उद्धव ठाकरे यांना पिंपरी चिंचवडमध्ये कलाटे यांनी भक्कम साथ दिली होती. त्यांना शिवसेनेकडून महानगरपालिकेत नेतृत्व करण्याची संधी देखील मिळाली होती. मात्र राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर त्यांनी शिवसेनेकडून उमेदवारी मागितली होती. ती जागा राष्ट्रवादीला मिळाली होती. त्यामुळे कलाटे यांनी नाराज होऊन अपक्ष म्हणून अर्ज भरला होता. त्यात त्यांनी मोठे मताधिक्य देखील मिळवले होते. या मताधिक्याचा फायदा भाजपला झाला होता. असं म्हटलं जातंय की अनेकदा प्रयत्न करूनही शिवसेनेकडून त्यांना तिकीट देण्यात आले नसल्याने ते नाराज होते. मात्र आता राहुल कलाटे हे काही नगरसेवकांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश केलाय. त्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये याचा कोणाला फायदा आणि कोणाला तोटा होतो हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. राहुल कलाटे यांच्या शिंदे गटात येण्याने चिंचवड मतदारसंघात शिंदे शिवसेनेची ताकद वाढणार आहे. येणाऱ्या निवडणुकीत निश्चितच त्याचा फायदा शिंदे शिवसेनेला होणार आहे. उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख होती.